बाई, वाड्यावर चला.
या रंगमंदिरात जमलेल्या रसिक मायबाप हो, नटराजाला स्मरण करून आम्ही आपल्यासमोर सादर करीत आहोत.
आपल्या अभिनयाच्या ताकदीनं प्रत्येक भूमिका जिवंत करणारा हा नट निसर्गदत्त अभिनय काय असतो हे साऱ्या जनांना दाखवून गेला. अशा या नटश्रेष्ठाला मानाचा मुजरा.
या सदीचे महानायक की खलनायक? एका नटसम्राटाला जाणून घेण्याचा छोटासा प्रयत्न. दत्तात्रय सुखदेव दगडे लिखित संक्षिप्त चरित्र रसिक वाचकांसाठी सविनय सादर. मोठा माणूस.